एक एकर शेती आहे, क्षेत्र कमी आहे आणि अडचणी भरपूर आहे, तर त्यांच्यासाठी हा आजचा मोलाचा सल्ला असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला सुरुवात करूया. Sagar dukare official या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. सर्वांचं ज्यांच्याकडे एक एकर शेती आहे त्यांच्यासाठी आज एक नंबर मोलाचा सल्ला आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. तर मित्रांनो, एक एकर शेती जर असेल आणि तुम्ही जर मजुरी करत असाल तर तुमच्यासाठी एक फायदेशीर सल्ला म्हणजे फक्त एका शेळीपासून जर शेळी सुरुवात केली तुम्ही, एक शेळी घ्यायची विकत आणि तिच्यापासून सुरुवात करा. एक दोन वर्षामध्ये तुमच्याकडे ब पाच दहा शेळ्या शंभर टक्के असतील आणि जे आता मोलमजुरी करतात त्या मोलमजुरीसोबतच ही शेळी तुम्ही घेऊन हिचं तुमचं रोजंदारी पण चालू राहते आणि ही शेळी पण सांभाळू शकता. अशा हिशोबानं जर नियोजन केलं तर तुम्ही एक एकरमधून एक एकर शेती असताना वार्षिक उत्पन्न <clears throat> तीन चार वर्षा तीन वर्षानंतर वार्षिक उत्पन्न तीस हजार रुपये, नाही सॉरी महिन्याचं उत्पन्न तीस हजार रुपये या शेळी पालनामधून घेऊ शकता. ते कसं घेऊ शकता त्याच्यावरती मी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, शेळी पालन असं आहे की शेळी अशी कोणती शेळी घ्या तुम्ही, उस्मानाबादी घ्या, काठेवाडी घ्या, कोणती वेत कमीत कमी दोन वेत देणार देणारी तर आहेच. पहिल्या रो असली तर पहिल्या सुरुवातीला एक देते, नंतर दोन देतात. तर सुरुवातीला एक जर शेळी तुम्ही पिल्लाची घेतली, समजा दोन बकरांची जर घेतली, सुरुवात जर दोन बकरांची शेळीपासून केली, त्याच्या खाली जर पाठबोकड असेल किंवा पाट असेल, पाठी जर असेल तर तिच्या पाठी पाठी ठेवून जर शेळीची वाढ केली तुम्ही शेळ्यांची, समजा पाठी ठेवायच्या बोकड विकायचे, असे जर दोन तीन वर्ष केलं, पंधरा महिन्यामध्ये दोन वेळेस शेळी विती. पंधरा महिन्यामध्ये सुरुवातीला तुमच्याकडं दोन बोकड दोन पाठी राहतील समजा, त्याच्यातली एक पाठ ठेवायची. नंतर परत सहा महिन्याला सहा ज्यावेळेस तुम्ही शेळी घेता त्या त्यावेळेस दोन बोक दोन महिन्याचे बोक बकरं खाली तिचे असले पाहिजे, अशा हिशोबानं घ्यायची. ती घेतल्याच्या नंतर काय करायचं, परत ती शेळी ज्यावेळेस तुम्ही घेता त्यावेळेस ती गाभण जाईल किंवा नंतर तुमच्याकडे आल्याच्या नंतर लागेल किंवा अगोदर लागलेली असती, तर त्याच्यानंतर ती सहा महिन्याला परत येते. म्हणजे सहा महिन्यामध्ये परत तुम्हाला तिच्याकडून उत्पन्न भेटणार दोन पिल्लांचं. ते झाल्याच्यानंतर दोन ही तोपर्यंत ही पाट किती महिन्याची, सात ते आठ महिन्याची, सात महिने सात आठ नऊ महिन्यामध्ये नऊ महिन्यामध्ये पाठीची कुरास होऊन जाते. नऊ महिन्यामध्ये पाट कुरास झाल्याच्यानंतर मित्रांनो, असं करता करता दोन ते तीन तीन वर्षामध्ये तुमच्याकडे जवळपास दहा शेळ्या अवेलेबल होतात. दहा शेळ्या अवेलेबल झाल्याच्यानंतर तुम्ही एक एकरमध्ये चांगल्यापैकी चाऱ्याचं नियोजन करून, खुराकाचं नियोजन करून व्यवस्थित जर केलं तर दहा शेळ्या जर म्हणलं, दहा शेळ्या ह्या जर चांगलं जर योग्य पद्धतीनं नियोजन केलं खुराकाचं सगळं, तर दहा शेळ्या ह्या जवळपास पाच एकर शेतीला पण आवरत नाही. पाच एकर शेतीला भारी, पाच एकर शेतीला, शेतीतल्या मालाला कशी आहे तुम्ही लक्षात घ्या. आता कापसाला भाव कमी असतो, सोयाबीनला भाव कमी असतो, शेळीच्या बोकडाच्या मटणाला भाव सातशे रुपये किलोनं चालू आहे. आज शेतामध्ये कुठलाच माल नाही सातशे रुपये किलोनं. शेळीपालन कशामुळे पुरवडतो मी सांगतो तुम्हाला. फक्त शेळीपालनासारखा भाव आपल्या कुठल्याही शेतीच्या मालाला नाही. सातशे रुपये किलोनं कुठला माल जातो सांगा मला, कुठलाच माल जात नाही. सातशे रुपये किलो भविष्यामध्ये याचा एक हजार रुपयावरती पण जाण्याची चान्सेस आहेत. शंभर टक्के एक दोन वर्षामध्ये हजार रुपये किलो बोकडाचं मटण शंभर टक्के होणार. त्याच्यामुळे मित्रांनो, माझं एकच म्हणणं आहे की जे काही कमी शे शेतकरी आहेत समजा, ज्यांना काही काही डिप्रेशनमध्ये येतं की आपल्या शेती कमी आहे, एक एकर शेती आहे, तर आपण काय व्यवसाय करावं, महिनदारीना तर आपलं काहीच होत नाही, खचून जातं माणूस, काही काही विचार वेगवेगळे येतात. मित्रांनो, विचार वेगळे आल्यापेक्षा आपण काहीतरी वेगळं करून बघितलं तर शंभर टक्के आपण त्याच्यामध्ये सक्सेस होतो. वेगळे विचार मनामध्ये आणायचे नाही, आत्महत्येचे विचार आणायचे नाही, कुठलाही हे असं करायचा विचार आणायचा नाही. त्याच्यापेक्षा काहीतरी समोर पाऊल उचलायचं, शंभर टक्के त्याच्यामध्ये सक्सेस होतो माणूस. तुमच्याकडे एवढे संकट नसेल, तुमच्यावर एवढे संकट आले नसतील एवढे माझ्यावरती आले होते मित्रांनो. एकही नातेवाईक ओळखत नव्हता, एक म्हणजे एकही रुपयाला ओळखत नव्हता. इतकं कंडिशन अवघड झालं होतं. दोन महिने मुलीला मी दवाखान्यामध्ये घेऊन होतो छत्रपती संभाजीनगरला. त्यावेळेस आपल्याला एकाही नातेवाईकांना एकही रुपया दिलेला नाही. रिअल स्टोरी सांगतो मी तुम्हाला. पैसा असेल तुमच्याकडं तर तुमच्याकडे नातेवाईक येतात. ते म्हणतात नाही का, मध असेल तर माश्या, त्या पद्धतीनं आहे. त्याच्यामुळे पैसे कमवायचे जर म्हणलं तर डिप्रेशनमध्ये जाऊ नका. डिप्रेशनमध्ये जाय गेल्यापेक्षा पर्याय शोधा, पर्याय शोधा, पर्यायाला उत्तर शंभर टक्के भेटतं. फक्त कष्ट करणं आपल्या हातामध्ये, कष्ट करावंच लागेल. कष्ट केले तर तुम्हाला एक कुठलंच काय काम म्हणजे अपयश भेटत नाही कामामध्ये.
चार वर्षापासून शेळी पालन करतो मी. माझ्याकडे पण एक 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 एकर शेती. खूप डिप्रेशनमध्ये आलतो, खूप अडचणीत आलतो. पण मित्रांनो, ह्या शेळी पालनामुळं मी आज असा आनंदी आहे. कोणाच्या दाराला म्हणजे जायची गरज नाही, कोणाला कोणत्या नातेवाईकाला फोन करायची गरज नाही, पैशासाठी काही नाही. आपले एक बोकड कानाला धरला, बाजारात नेला किंवा एखाद्या व्यापाऱ्याला फोन लावला, ते इथं येतो. हजार दोन चार पाचशे शे दोनशे रुपये कमी केले, पाचशे रुपये जर कमी केले, चाल घेऊन जाय, लगत नगद पैसे मोजून देतो मोकळे. हा व्यवसाय म्हणजे एकदम तुमचं जे म्हणतात ना की ए टी एम आहे, ए टी एम. ज्यावेळेस तुम्हाला गरज पडली त्यावेळेस ताबडतोब तुम्ही बोकड विकून ताबडतोब पैसे वसूल करतात. जसं आपण आता बँकेमध्ये आपले पैसे जमा असतात, ज्यावेळेस आपण आपल्याला कामाची गरज गरज पडते पैसे, त्यावेळेस आपण डायरेक्ट ए टी एममध्ये जातो, कार्ड टाकतो आणि पैसे काढतो. त्याच पद्धतीनं हे शेतकऱ्याचं, गरीब शेतकऱ्याचं ए टी एम आहे. सांगायचं तात्पर्य एकच मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही एक एकर कमी शेती आहे म्हणून खचून जाऊ नका. तुम्ही त्या एक एकरमधून पाच एकरवाल्याची पण बरोबरी करू शकता. फक्त निय नियोजन आणि जिद्द जिद्द आणि वेळ द्यावा लागतो. कोणत्या कोणताही व्यवसाय करा, त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या वर्षी सक्सेस होऊ शकत नाही. त्याला तीन चार पाच वर्षे आपल्याला त्याच्यामध्ये कष्ट करावं लागतात, त्यावेळेसच तो आपल्याला त्याच्यामध्ये आपण सक्सेस होतो. त्याच्यामुळं कधीच खचून जायचं नाही. कमी शेती असेल तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये तुम्ही शंभर टक्के सक्सेस होऊ शकता. शेळी पालनाला जास्त काही जागा लागत नाही, जास्त काही शेती लागत नाही. फक्त जसं तुम्ही शेळ्या वाढता, ज्या ज्या वेळेस तुम्ही शेळ्या जास्त वाढवता त्यावेळेस तुम्हाला जास्त खर्च शंभर टक्के लागणार. खर्च कशा खर्च म्हणजे काय लागणार तुम्हाला? खर्च नाही, चारा लागणार. खर्च व्यर्थ खर्च नाही. याला खुराक दिला तर चांगली गोष्ट, नाही दिला तर तुमच्या हिशोबानं समजा खुराक दिला तर शंभर टक्के तुम्हाला त्याच्यामध्ये इन्कम जास्त भेटणार. अशा पद्धतीनं जर खचून न जाता तुम्ही दुसरा जर पर्याय, वेगळा पर्याय शोधल्याशिवाय जीवन संपवायच्या ऐवजी जीवन जास्त जगायचं कसं याच्याकडं लक्ष द्यायचं. जीवन संपवायचा कधीच विचार नाही करायचा मित्रांनो, कारण की आपण एकटा नाही जात, आपलं पूर्ण कुटुंब आपल्यासोबत जातं. कशामुळं जातं? ते विश्वासावर आपले असतात. आपण मूळ पाया आपला कुटुंबाचा आपण असतो, मूळ स्तंभ असतो. जर आज भिंत वरचं छत जर कोसळलं तर भिंती पण आपोआप कोसळतात. त्याच्यामुळं कधीच विचार करायचा नाही तसा.
संकटाशी सामना करत राहायचं, शंभर टक्के त्याच्यामध्ये यश भेटल्याशिवाय राहत नाही. फक्त संघर्ष करत राहायचं, संघर्ष केला तर तुम्हाला शंभर टक्के सक्सेस त्याच्यामध्ये. अशा पद्धतीनं जर शेळी पालन केलं तुम्ही, एका शेळीपासून तुम्ही शंभर हजार शेळ्या करू शकता दहा वर्षामध्ये, हजार हजार शेळ्या. दहा वर्षी जर शेळ्या जर पाठी जर विकत नाही राहिला ना तुम्ही, नुसतं बोकड जर विकले, एक हजार शेळी व्हायला तुम्हाला वेळ लागणार नाही. तुम्ही खरंच माणसानं मला स्वप्न पडलं की काय, इतका शेळी पालनामध्ये फक्त एकमेव व्यवसाय म्हणलं तर शेळी पालन असंही एकाचे दोन सहा महिने, एकाचे दोन हे सहा महिन्यामध्ये होतं. त्याच्यामुळं खचून जायचं नाही. शंभर टक्के तुम्ही एका शेळीपासून सुरुवात करा, शंभर टक्के चार पाच वर्षामध्ये तुमच्याकडे पन्नास शंभर दोनशे पाचशे शेळ्या असतील. चांगल्यापैकी व्यवसाय सुरू करा आणि काही अडचण आली तर शंभर टक्के तुमचा भाऊ आहे, तुमच्या भावाला कधी पण कॉल करा. शंभर टक्के तुमच्यासाठी तुम्हाला सल्ला देण्यासाठी मी शंभर टक्के कमेंट करत जा. तुम्हाला काही अडचण असली तर कमेंट करा, त्या अडचणीवर आपण व्हिडिओ व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. पैशाची अडचण असेल तरी पण पैशाचे काही नाही, पैसे तुम्ही पाच दहा हजार रुपयामध्ये शेळी घेऊन पाट घेऊन शेळी पालन चांगल्यापैकी सुरू करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही खचून न जाता काहीतरी व्यवसाय सुरू करा, एक नंबर तुम्ही सक्सेस होणार. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, जय हिंद जय महाराष्ट्र.